जेव्हा आपण असं म्हणतो ना की जेव्हा मी आत्ताच म्हटलं की नोकरी आणि व्यवसाय हा कधी ना कधीतरी माणसाला पडलेला मूलभूत प्रश्न आहे आणि तो संभ्रम देणाऱ्यातला आहे, संभ्रम वाढवणाऱ्यातला आहे.
हं.
तर ही नोकरी करणं आणखीन व्यवसाय करणं ही एक मानसिकता आहे असं जर आपण धरलं तर ह्या मानसिकता नोकरी करण्यामागे आणि व्यवसाय करण्यामध्ये नेमकी वेगळी कशी असते आणि ती काय असते?
हं. हं. तसं बघितलं तर पूर्वी नोकरी आणि व्यवसायामध्ये मानसिकतेमध्ये खूप जास्त फरक हो असायचा, अजूनही आहे. रिस्क टेकिंग बिहेवियर जिथे कमी आहे, काय म्हणतात त्याला, डिलेड ग्रॅटिफिकेशन, म्हणजे मी आत्ता काम करीन त्याचे मला नंतर पैसे मिळाले, त्याचा भाग उपभोग मिळाला तरी चालेल, असं नको आहे मला, आत्ता काम केलं तर मला आत्ता पैसे पाहिजे. आणि येणाऱ्या अडचणीला संधी म्हणून कसं बघायचं ह्याची एक मानसिकता, संकटाला संधी, बरोबर, कारण बऱ्याचदा संधी असते त्याला आपण संकट बघत असतो आणि मोठ्या संध्या ज्या असतात ते मोठ्या संकटाच्या रूपाने येतात.
म्हणजे संकटाला संधी का संधीला संकट,
जर जेव्हा रिसेशन झालं इंडियामध्ये तेव्हा बरेचसे नवीन मिलियनर्स घडले, तर ती मानसिकता त्यांची दिसून येते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ती जर का रिस्क टेकिंग बिहेवियर कमी असेल तर तुम्ही ज्याचं रिस्क टेकिंग बिहेवियर लॉजिकली जास्त आहे, जो कोणतीही दर दिवस दिवस हा वेगळा असतो आणि जेव्हा तुम्हाला ती अडचण येते समोर काम कामात धंद्यात, तेव्हा त्याच्याबरोबर येणारी तुम्हाला संधी दिसते का? ती अडचण खरं तुम्हाला काय दाखवते की वास्तविकता दाखवते. तुम्ही एक प्लॅन करता, छोटा मोठा कोणताही बिझनेस प्लॅन करता, त्याच्यामध्ये बरीचशी अझम्पशन्स असतात, पण त्याच्यात तो एक फिफ्टी पर्सेंट सक्सेसला पात्र असतो. जेव्हा तुम्ही रोल आउट करता प्लॅन तेव्हा जी रिॲलिटी असते तुम्हाला दिसून येते, ती रोजच्या रोज दिसते. आपण टिपिकली एक व्यावसायिक काय करतो, आपल्या खिशामध्ये असतील तेवढे सगळे पैसे टाकतो आणि धंदा सुरू करतो. ओके, त्यांना नेहमी नॉर्मल नॉर्मली असं वाटत असतं पैसे धंद्या कर चालू करायला मिळणं ही सगळ्यात मोठी अडचणीची बाब आहे. ती खरा खरी सगळ्यात छोटी बाब असायला पाहिजे, भांडवल.
म्हणजे भांडवल असं,
तर तुमची मार्केटचं तुमचं ॲनालिसिस, तुमची स्वतःची क्षमता, तुमच्याकडे काय आहे आणि तुमच्याकडे ना काय नाही आहे धंदा चालवण्याकरता पात्रता, मग ती कशी गोळा करायची, टीम कशी बिल्ड करायची आणि प्रत्येकाला आवश्यक ज्या गोष्टी आहेत टीम बांधून ठेवण्याकरता त्या त्यांना मिळायला पाहिजेत. आणि मार्केटचं बदलतं स्वरूप तुम्हाला कसं जाणून घेता येईल. त्याच्यानंतर डिप टेस्ट करायची, म्हणजे छोट्या स्केलवरती बिझनेस सुरू करायचा आणि अडचणी बघून घ्यायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की ते लॅबोरेटरी किंवा पायलट टेस्टिंग बरोबर होतंय, then you scale it up.
बर,
तर ह्या गोष्टींचं धा भान ठेवलं जात नाही.
म्हणजे ह्या पायऱ्या आहेत खरं.
ह्या पायऱ्या आहेत. आणि आता जर का बघितलं तर तुम्ही जॉब जरी म्हटला तर त्याच्यामध्ये आज आंतरप्रिनरियल ॲबिलिटीची अतिशय गरज आहे. दर दिवस वेगळा आहे. आपण म्हणतो की नोकरी लागली ना रे बाबा, मग आता छान, आता तुझं सगळं सेट झालं, असं नाही राहिलेलं. तिकडे सुद्धा अस्थिरता आहे, कारण बिझनेसनाच अस्थिरता येते.
पण बिझनेस म्हणून देखील जर का तुम्ही येणारी संधी बघत राही नाही राहिलात तर मग ते संकट होईल.
आणि प्रचंड प्रमाणाची ज्याला म्हणतो ना की आव्हानं आहेत, स्पर्धात्मक आव्हानं सुद्धा या नोकरीमध्ये सुद्धा काही कमी नसतात.
बरोबर,
शेवटी तुमची एक मानसिकता तुम्ही कशी ठेवता ह्याच्यावरती सगळं अवलंबून असतं.
अगदी बरोबर.